सन्माननीय राणादादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काल माझा जाहीर प्रवेश तुळजापूर येथे झाला. प्रथमतः मी असं सांगतो, दोन हजार सहामध्ये मला काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचं आणि माझा प्रवेश घेण्यात आला होता दोन हजार सहाला. बाळासाहेब पाटील, बसवराज पाटील, सन्माननीय मधुकरराव चव्हाण यांच्यासह सहा माजी राज्यमंत्री होते, पालकमंत्री चव्हाण साहेब होते त्यावेळेस. त्यांनी माझा काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन सुद्धा पण दोन हजार सहाला मला उमेदवारी देण्यात आली नव्हती. पुन्हा तेच पाळी काँग्रेसनी मला दोन हजार पंचवीसला अशीच वेळ आली. त्यामुळं मी राष्ट्रीय काँग्रेसकडून माझ्या पत्नीचे सौ गायत्री मधुकर शेळके यांचे तीन काँग्रेसकडून फॉर्म भरले आणि एक अपक्ष फॉर्म भरला, तर मला पक्षाकडून डावलण्यात आलं. मी इंटर काँग्रेसचं गेल्या दोन वर्षापासून काम करत असताना पक्षांच्या अंतर्गत गटबाजीमुळं मला डावलण्यात आल्यामुळं मी सर्व माझ्या पदासह माझ्या सर्व कार्यकर्त्यासह मी राजीनामा सन्माननीय कैलासभाऊ कदम यांना पाठवण्यात आलेला आहे. काल भाजपचं मध्ये प्रवेश करायचं कारण म्हणजे माझ्या काही पूर्वी माझे जे मित्र होते त्यांनी माझ्यावर टीका केली की मधुकर शेळकेला लोभापोटी फोडण्यात आलं. अजून मधुकर शेळकेला लोभ देण्याचं काही कारण नाही. माझं स्वतःचं सोने चांदीचं दुकान आहे, शेती आहे, वाडी आहे, घर आहे, बंगला आहे. मी गोरगरिबांना सतत मदत कार्यात असतो आणि गेल्या पस्तीस वर्षापासून जिजामाता तरुण गणेश मंडळ व जिजामाता प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष आहे. या माध्यमातून मी हजारो लोकांना मी सहकार्य केलेलं आहे, अनेक युवकांना मी घडवलेलं आहे आणि मला कुणीही खरेदी करण्याचा कधीच धाडस करत नाहीत. जो आरोप केलाय त्या आरोप करणाऱ्यांनाही माहीत आहे, मधुकर शेळकेंनी कुठल्याही पद्धतीत आजपर्यंत कुणाचंही एक रुपयामध्ये कुठल्याही पद्धतीने त्यांनी स्वतः असं कुठलाही त्यांनी कुणाच्या लोभाला कधी बळी पडलेला नाही. पण मला दुःख वाटलं, त्या मित्राला एवढंच सांगतो, अशी चूक पुन्हा माझ्याबद्दल करू नये. अहो, तुम्हाला ज्याला जवळ आलं त्याला घेता येत नाही आणि जो चार महिन्यात तुमच्या जवळ येतो त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही काम करता आणि असेच ही पूर्ण माध्यम असं चुकीचा संदेश दिला माझ्याबद्दल, ते वाईट वाटलं मला.
पूर्ण तुळजापूर शहरवासियांना एक विनंती करतो, गोरगरिबांना, मुस्लिम समाजाला, ओबीसी समाजाला व माझ्या अठरा पगडी जातीला, बहुजनांना मी एकच विनंती करतो, जो गोरगरिबांचा कैवार आहे तो विनोद पिटूभैया गंगणे यांना प्रचंड मतांनी तुळजापूर नगरीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी बहुमतांनी निवडून द्यावं आणि त्यांच्यावर जो ड्रग्ज प्रकरणात जो सतत विरोधाकडून जो आरोप होत आहे तो धुण्याचं काम गोरगरीब जनतेने व सर्व बहुजनांनी खुडून काढावा असं मधुकर शेळके यांच्या वतीने नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.